नमस्कार. बाबूजींनी म्हणजे सुधीर फडकेंनी अक्षरशः जी कलाकृती अजरामर केली ती म्हणजे महाकवी ग. दी. माडगुळकर यांच्या लेखणीतनं ज्यावेळेस Geet Ramayana सादर केलं, साकारलं, त्याच्यानंतर आकाशवाणीवर पहिल्यांदा 1968 साली Geet Ramayana सादर झालं आणि त्याच्यानंतर या गीत रामायणाने संपूर्ण महाराष्ट्राला अक्षरशः वेड लावलं. हे Geet Ramayana आज अनेक एकापेक्षा एक मान्यवर कलावंतांनी हे Geet Ramayana सादर केलं. मात्र आजपर्यंत फार अभावाने अतिशय रेअरली Geet Ramayana 5 वर्ष ते 15 वर्ष वयोगटातल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं आहे. असाच एक इव्हेंट ठाणे शहरामध्ये होतो आहे. अपूर्वा प्रोडक्शन आणि स्वरसाज या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने उद्या ठाणे शहरातील डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये रविवारी रात्री 8:30 वाजता हा इव्हेंट होतोय, ज्याच्यामध्ये 25 लहान मुलं म्हणजे 5 ते 15 वर्ष वयोगटातली मुलं हा संपूर्ण इव्हेंट करणार आहेत. या सगळ्या इव्हेंटचे जे कर्ते धर्ते आहेत ते आत्ता आपल्याबरोबर आहेत आणि आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. माझ्याबरोबर आहे अमेय ठाकूर देसाई, माझ्याबरोबर आहे सुमुख वर्तक आणि माझ्याबरोबर आहे ज्यांना सगळेच ओळखतो तशा धनश्री प्रधान. कुणापासून सुरुवात करू? I think आपण लेडीज फर्स्ट म्हणून आपण मॅडमपासून सुरुवात करूया. मॅडम, काय इव्हेंट आहे, कशा पद्धतीचा इव्हेंट आहे?
जसं सर तुम्ही आत्ता उल्लेख केलात की अपूर्वा प्रोडक्शन्स आणि स्वरसाज एंटरटेनमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घडतोय आणि पहिल्यांदाच ठाणे शहरामध्ये, आणि मला वाटतं की खूप कमी जणांनी हा प्रयत्न केलेला असेल की लहान मुलांनी Geet Ramayana सादर करायचं आहे. वयवर्ष 5 ते वयवर्ष 15 हा वयोगट घेतलेला आहे आणि गीत रामायणाच्या या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मी करणार आहे. या कार्यक्रमात मुळात आपण म्हणतो नाही का की संगीताचे संस्कार झाले पाहिजेत.
बरोबर.
संगीत शिकवलं तर जातं, ते आत्मसात आपण करतो, पण त्याच्याबरोबर त्याचे संस्कार जर घडले गेले तर ते आपल्यात मुरतं संगीत, आणि असं मुरलेलं संगीत ऐकायला सगळ्यांना जास्त आवडतं.
क्या बात.
म्हणजे तो कलात्मक खरा कला दर्शक असतो, कलाकार असतो.
राईट राईट
आणि म्हणून हे मुरलेलं संगीत कसं, तर संस्कार कसे घडले पाहिजेत, तर फक्त एखादी गाणी नाही, तर कार्यक्रमामध्ये आम्ही चक्क गीत रामायणाची सगळी गाणी बऱ्यापैकी वेगवेगळी गाणी घेतलेली आहेत आणि यामध्ये मुलांना गीत रामायणातले शुद्ध उच्चार जे गदिमांनी दिलेले आहेत, वेगवेगळे शब्दप्रयोग जे केलेले आहेत त्याचेही संस्कार होत आहेत, त्याबरोबर स्वरांचे संस्कार होत आहेत, बाबूजींचं संगीत ऐकायला मिळतंय, अनुभवायला मिळतंय.
बरोबर.
त्यामुळे हा एक आगळा वेगळा आणि खरोखर सुंदर कलाविष्कार असणार आहे आणि सगळ्या रसिकांसाठी ही पर्वणी असणार आहे.
मॅडमचं सूत्रसंचालन या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि याच्यावरून आपल्याला ह्या त्यांच्या जी ओपनिंगला ते आलेले आहेत आणि पहिल्यांदा त्यांनी जे काही इथे केलेलं आहे त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की हा कार्यक्रम किती दर्जेदार असणार आहे आणि ही जी मुलं आहेत हे मॅडम एवढ्याच तयारीची असणार आहेत याची आम्हाला सुद्धा खात्री आहे, कारण काही रिहर्सल्स मी बघितलेले आहेत, ही मुलं अक्षरशः खूप अप्रतिम अशा प्रकारचं गात आहेत. हे सगळ्याच्या पाठीमागे ना एखादी अशी ड्रायव्हिंग फोर्स उभी राहावी लागते. सगळ्यात महत्त्वाचं असतं म्हणजे ते म्हणजे अर्थ या सगळ्यासाठी असतो, कारण याच्यातनं फार पैसे कमवता येत नसतात. पण या सगळ्याच्या पाठीमागे नेहमी एक माणूस उभा राहत असतो, त्याचं नाव आहे सुमुख वर्तक. सुमुखजी, अशा प्रकारचेच वेगवेगळे प्रकारचे प्रयोग तुम्ही करत असतात. याआधी देखील असे प्रयोग तुम्ही केलेले आहेत. ह्या कार्यक्रमाचं पर्टिक्युलरली उद्या जो मुलं गीत रामायण सादर करतायत त्याचं वैशिष्ट्य काय आहे?
आत्ता जसं तुम्ही म्हणालात तसं अपुरा प्रोडक्शन नेहमी नवीन संकल्पना घेऊन लोकांसमोर येतो. मग त्याची निर्मिती असेल, प्रस्तुती असेल किंवा प्रायोजकत्व असेल. ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे एकतर 5 ते 15 वयोगटातील मुलं गाणं सादर करणार आहेत आणि हे आत्तापर्यंत ठाण्यामध्ये झालेलं नाही. गीत रामायण लहान मुलं गात आहेत, हा आत्तापर्यंत ठाण्यामध्ये हा पहिलाच प्रयोग आहे. अमेयने जेव्हा ही मला संकल्पना सांगितली तेव्हा मला ती संकल्पना खूप आवडली. त्याच्या रिहर्सल्स, त्या मुलांचे व्हिडिओज बघितले मी, मला अतिशय आवडले आणि म्हटलं की ह्या कार्यक्रम लोकांपर्यंत पोचावा. कारण हल्ली काय होतं की मोठ्या कलाकारांचे कार्यक्रम बघायला खूप लोकं येतात, पण लहान मुलं आणि स्वरसाज एवढं यांच्यावर मेहनत घेते मुलांवर आणि हा एक चांगला कार्यक्रम सादर करते. कुठेतरी मला वाटलं की नाही, यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे आणि या कार्यक्रमाची आपण प्रस्तुती केली पाहिजे.
बरोबर.
तर अतिशय मी ठाणेकरांना आवाहन करतो की मुलांनी एवढी खूप मेहनत घेतली, खूप रिहर्सल्स केलं त्याच्यासाठी आणि सगळ्या टीमची, स्वरसाज असेल, धनश्री असेल, मी असेल, आमच्या सगळ्यांची त्याच्यामध्ये एक इमोशनल इन्व्हॉल्वमेंट आहे आणि आमच्या सगळ्यांचे प्रयत्न आहेत.
बरोबर.
तर ते प्रयत्न बघायला, मुलांचं कौतुक करायला प्लीज उद्या 8:30 वाजता डॉक्टर काशिनाथ घाणेकरला मुलांचं कौतुक करायला मी प्रत्येक ठाणेकराला विनंती करतो की त्यांनी या मुलांचं कौतुक करायला, त्यांनी मुलांना खूप प्रोत्साहन मिळेल आणि अजून अजून त्यांना एक अजून ते मोठे मोठे कार्यक्रम करू शकतील, एक त्यांना प्रोत्साहन मिळेल.
बरोबर. अगदी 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 बरोबर.
आणि त्या प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येकाने उद्या 8:30 वाजता घाणेकरला यावं ही प्रत्येकाला नम्र विनंती आहे.
नक्कीच. उद्या संध्याकाळी म्हणजे रविवारी संध्याकाळी 8:30 वाजता हा कार्यक्रम 21 एप्रिल रविवार संध्याकाळी 8:30 वाजता डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो आहे.
रात्री.
5 ते 15 वर्ष वयोगटातली 25 मुलं जी कलाकृती बाबूजींनी म्हणजे सुधीर फडके यांनी अजरामर केली ती कलाकृती पुन्हा एकदा आपल्या समोर घेऊन येत आहोत. पुनःप्रत्ययाचा आनंद असणार आहे. आणि हे सगळ्याचं जे करता धरता आहेत, ज्यांनी या 25 मुलांचे सगळे टँट्रम सहन केले, त्यांना त्यांनी एका सूत्रात गुंफलं, ते अमेय ठाकूर देसाई आत्ता माझ्याबरोबर आहेत. अमेयजी, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन, कारण एक अशी कलाकृती तुम्ही मुलांच्या अंगात भिनवता आहात जी कलाकृती प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाने, प्रत्येक मराठी माणसाने अक्षरशः एकेकाळी जगली होती.
धन्यवाद.
म्हणजे आकाशवाणीवर ज्यावेळेस गीत रामायण चालू व्हायचं त्यावेळेस राज्यातले सगळे रेडिओ, फक्त सगळे कान त्या रेडिओवर असायचे. बिनाका गीतमालापेक्षा जास्त ह्या गीत रामायणाची प्रसिद्धी आणि पॉप्युलरिटी होती. पुन्हा एकदा तुम्ही लोकांपर्यंत घेऊन आहात. ह्या सगळ्या मुलांबरोबर काय मजा मजा घडली जरा सांगा थोडंसं.
<clears throat> सर्वप्रथम धन्यवाद आम्हाला इथे तुम्ही आमंत्रित केलं. गीत रामायण म्हटल्यानंतर हाऊसफुल थिएटर हे एक समीकरण झालेलं आहे.
बरोबर.
तर आम्ही गीत रामायणाचे कार्यक्रम असंख्य वाजवले, आम्ही कार्यक्रम बघितले, तर असं कुठेतरी मनात आलं की ही सगळी मुलं स्वरसाज एंटरटेनमेंटमध्ये आता गाणं शिकतायत, गेली 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष असं गाणं शिकतायत, तर ह्यांच्यावरती चांगले संगीताचे संस्कार व्हावेत म्हणून आम्ही दरवर्षी कार्यक्रम करतो.
बरोबर.
आणि जसं सुमुखदादा म्हणले की अपूर्वा प्रोडक्शन्स कायम आमच्याबरोबर असतात, आम्ही संयुक्त विद्यमाने असंख्य कार्यक्रम आतापर्यंत एकत्र केलेत. पण जेव्हा गीत रामायण करायचं म्हटलं त्याच्यानंतर सगळे पालक आणि मुलं 2 मिनिटं कन्फ्यूज झाले की हे आपल्याला जमेल का. एकतर मुलं सगळी इंग्लिश मिडियमची, त्यांचं मराठी, त्यांचे उच्चार, त्यांना ती गोष्ट माहिती आहे का नाही, इथपासून सुरुवात झाली. मग 3 मेंटॉर नेमले गेले, ते 3 जण गेली 2-2.25 महिने या मुलांवरती मेहनत घेत आहेत. प्रत्येक गाण्याचा अर्थ त्यांना समजावून सांगितला गेला, त्याच्या ती गाणी लिहिली गेली त्या मुलांकडनं, मग अर्थासकट ती गायची कशी, मग ते त्याच्यात इमोशन्स कशा आल्या पाहिजेत. तर ही सगळी ना खूप खूप एक मोठी प्रोसेस आहे आणि ही प्रोसेस आम्हाला पार पाडण्यामध्ये खूप मजा येते. कारण आम्हाला आत्ता सरते शेवटी असं कळतंय की आता ही मुलं घरी गेल्यानंतर फक्त गीत रामायणच ऐकतायत.
क्या बात है.
म्हणजे जी मुलं कार्यक्रमामध्ये मी भाग नाही घेणार असं म्हणत होती, तीही आता मला सोलो गाणं मिळेल का याच्यासाठी मागे लागलीत.
हां.
आणि
कदाचित त्या मुलांचे आई-वडील सुद्धा ऐकत असतील त्या.
हा म्हणजे पालकांमध्येही एवढा फरक पडलाय की पालक आम्हाला सांगतायत की माझ्या मुलाला उरलेल्या सगळ्या मुलांची गाणी पाठ आहेत.
हां. हं.
म्हणजे आम्ही कार्यक्रमात 20 गाणी घेणार आहोत तर 25 मुलांची सगळी 20 गाणी पाठ आहेत, एकमेकांचे पाठ ते आरामात गाऊ शकतायत आणि त्यांना माहिती आहे की हे गायला आपल्याला खूप आनंद मिळतोय.
हं. बरोबर.
तर हे आमचं एक हेच आमचं ध्येय होतं की त्यांना चांगली कलाकृती जी महाकवी गदिमा आणि बाबूजी यांनी अजरामर केली, तर ह्या कलाकृतीला आदर्श ठेवून आपण काम करूया.
हं.
आत्ता ते सगळे संगीतकारांची गाणी ऐकतायत, आपण जुन्या संगीतकारांची गाणी ऐकतोय, तर ह्या दोन्हीचा मेळ आपण कुठेतरी घालावा म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला.
हं. हं. हं.
आणि आम्हाला कुठेतरी असं वाटतंय की हे ध्येय आम्ही आत्ता साध्य करू शकतोय आणि मुलांनी प्रचंड मेहनत घेतली. त्यामुळे ठाणेकर रसिकांना आमचं विनंती आहे, आवाहन आहे की तुम्ही सगळ्यांनी नक्की काशिनाथ घाणेकर 21 एप्रिल संध्याकाळी 8:30 वाजता या, तिकीटं घेऊन हा कार्यक्रम बघा. कारण आमचा मानस आहे की हा कार्यक्रम आम्ही वर्षभर पुढे विविध शहरांमध्ये सादर करू. आणि या कार्यक्रमाचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य असं की जर आपण गदिमा आणि बाबूजी यांना स्वरांजली किंवा एक श्रद्धांजली म्हणून हा कार्यक्रम करतोय, तसंच त्यांनी अजरामर केलेली कलाकृती आपण सादर करतोय, तर त्याच वेळी जे नवीन काळातले संगीतकार आहेत अशाही लोकांना आपण समोर आपलं ध्येय समजून त्यांना फॉलो करण्याचा मुलं प्रयत्न करतायत.
हं.
सो ह्यासाठी आम्ही काय केलंय की अविनाश विश्वजीत ही धर्मवीर पिक्चर किंवा मुंबई पुणे मुंबई असेल किंवा असे असंख्य 50 सिनेमे ज्यांनी संगीतबद्ध केले त्यांना आपण या कार्यक्रमाला विशेष उपस्थित कलाकार म्हणून बोलवतोय.
हं. हं. केलेलं आहे. बरोबर.
आणि स्वरसाज एंटरटेनमेंट आणि अपूर्व प्रोडक्शन्स यांच्यातर्फे त्यांना एक स्वरसाज आणि अपूर्व अभिमान असं एक मानपत्र दिलं जाणार आहे. तर ह्या मानपत्राचं मानपत्र देण्याचाही एक सोहळा त्या कार्यक्रमात असणार आहे. तसंच मिलिंद जोशी, मनीषा जोशी, कौशल इनामदार यासारखी संगीत क्षेत्रातली काही छान नावंही या कार्यक्रमाला येणार आहेत. त्यामुळे तीही मुलांना आणि पालकांना काही मार्गदर्शन करू शकतील असं मला वाटतं. आणि अपूर्वा प्रोडक्शन बरोबर काम करण्याचा हेतू हाच की अपूर्वा प्रोडक्शनचा या व्यवसायातला अनुभव अतिशय दांडगा आहे. त्यांना कलेची जाण आहे, त्यांना माणसांची जाण आहे. त्यामुळे ते जो कार्यक्रम हाती घेतात तो पूर्णत्वाला जाईपर्यंत ते अजिबात मागे हटत नाहीत आणि तो कार्यक्रम जास्तीत जास्त भव्य दिव्य कसा दिसेल याच्यावरती ते भर देतात. त्यामुळे हा कार्यक्रम करायला आम्हाला खूप मजा येते. तर ही मजा जर तुम्हालाही अनुभवायची असेल तर नक्की सगळ्यांनी उद्या डॉक्टर काशीनाथ नाट्यगृह येथे या आणि मुलांची मजा बघा. सगळ्यांना खूप धमाल येईल कार्यक्रम, सगळ्यांना आवडेल अशी आम्ही आशा करतोय.
नक्कीच.
रिहर्सल पण तगडी झाली आहे.
म्हणजे हे हां?
मुलं पण रिहर्सलला छान,
एक्झॅक्टली.
हो.
खूप सुंदर रिहर्सल.
म्हणजे काय रिहर्सलच्या वेळेस काय मुलांना कशा प्रकारे मजा येत होती?
रिहर्सलच्या वेळी आता असं आहे की साधारण 2.5 महिने आम्ही रिहर्सल करतोय.
किती दिवस रिहर्सल केली आणि कोणत्या अरे बापरे! ओके.
आता काही गाणी अशी आहेत की सेतू बांधारे किंवा स्वयंवर झाले सीतेचे, तर ह्या गाण्यामध्ये ना खूप मोठा कोरस आहे. तर एक कोरसची टीम बनवली 8 मुलांची.
बरं. हां.
8 मुलांची सांगितल्यानंतर त्याच्यात नसलेली मुलं येऊन बसतात, आम्हाला पण हे गाणं
क्या बात! <chuckles>
हो.
गायचं आहे म्हणून.
हां, हां.
<chuckles>
आणि मग प्रत्येकाचा फोन येतो की नाही आम्हाला स्टेजवरती पण हे गाणं गायचं आहे.
हं.
पण काय होतंय की सगळ्यांना सगळं गायचं असल्यामुळे तो उत्साह इतका दांडगा आहे ना, आणि पालकांनाही मजा येते.
हं. हं.
म्हणजे आता बॅकस्टेज मॅनेजमेंट पालकांनी आपोआप हातात घेऊन टाकली ती की आम्ही हे करू आम्ही ते करू असं म्हणून कामही त्यांनी डिस्ट्रीब्यूट करून टाकले.
हं. हं.
त्यामुळे ही खूप धमाल आहे. म्हणजे आता एक कौटुंबिक सोहळा झाल्यासारखा उत्साह सगळीकडे आहे.
कोरस झालेला.
एक्झॅक्टली. म्हणजेच एकीकडे संपूर्ण देश आपला गेल्या काही महिन्यांपासून अक्षरशः राममय झालेला आहे आणि ह्या सगळ्या याच्यामध्येच प्रचंड रिस्पॉन्स मिळतो आहे.
हो, हो.
खूप चांगला, म्हणजे या सगळ्या मुलांच्या पालकांनी त्यांच्या सगळ्या नातेवाईकांमध्ये सगळा असा एक प्रकारचा बज क्रिएट केला गेला आहे आणि सोशल मीडियावर सुद्धा बघतो मी, खूप साऱ्या पोस्ट वगैरे सुद्धा मी बघितलेल्या आहेत. तुम्हाला हार्दिक शुभेच्छा मॅडम. जाता जाता काय सांगाल तुम्ही या संदर्भात आणि काय आवाहन कराल?
नक्की. नक्की. आवाहन म्हणजे मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करते की नक्की 21 एप्रिल 2024 संध्याकाळी 8:30 वाजता काशिनाथ घाणेकर नाट्यगृह Thane इथे नक्की या तुम्ही. Geet Ramayana ही जे हे सगळे बालकलाकार सादर करणार आहेत याचा अनुभव घ्या, कारण हा अनुभव असणार आहे आणि आयुष्यभराची एक छान पर्वणी आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. कारण लहान मुलांच्या मुखातून गीत रामायणाचा उच्चार होणं आणि ती संस्कार पूर्ण नाट्यगृहात होणं हा अप्रतिम विलक्षण असा अनुभव आमच्या सगळ्यांसाठी आम्ही गेले 2-2.25 महिने आम्ही घेतोय. कारण आधी ही मुलांना स्वरसाजमय होती, कारण गाण्याच्या क्लासला जायचं आणि गाणी शिकायची बास, इथपर्यंत हा जरी प्रवास असला तरी मला वाटतं की गेले 2-2.25 महिने मुलं आता राममय झालेली आहेत आणि आता रामाचं चरित्र काय याची उत्सुकता त्यांना सुद्धा लागलेली आहे.
बरोबर. हं. बरोबर आहे. हं.
आम्हाला वाटतं की आमच्याकडनं एक छोटीशी मदत झालेली आहे की त्यांच्या संपूर्ण संस्कारमय जीवनामध्ये कुठेतरी राम आम्ही सुद्धा त्यांना या गाण्यांमधनं दिलेला आहे, असा याचा आम्हाला जास्त आनंद होतो. सो
एक्झॅक्टली. सर, अगदी 30 सेकंद तुम्हाला.
जसं धनश्री म्हणाल तसे उद्या 8:30 वाजता सगळ्यांनी भेटायचं आहे, सगळ्यांनी यायचं आहे कार्यक्रमाला, मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी. जय श्रीराम.
जय श्रीराम. <laughs>
जसं दोघेही म्हणाले की मुलं इतकी छान गात आहेत, तर आता त्यांच्या गाण्यात एक राम येणार आहे आणि अशी राममय झालेली मुलं आणि राममय झालेलं वातावरण अनुभवायला तुम्ही सगळ्यांनी नक्की या.
येस,
धन्यवाद.
जर तुम्हाला सुद्धा राममय अशा प्रकारचा अपूर्व स्वरसाज तुम्हाला जर बघायचा असेल तर निश्चितपणे ठाणे शहरातील काशिनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये रविवारी म्हणजे 21 तारखेला रात्री 8:30 वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, जिथे लहान मुलं Geet Ramayana सादर करणार आहेत. नक्की या. धन्यवाद आणि आमच्याशी बोलत त्याबद्दल धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.